मी तुम्हाला plankचा एक प्रकार सांगणार आहे. Plankचे तसे 4 प्रकार आहेत, पण त्यापैकी पहिला प्रकार मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे. हा अतिशय साधा परंतु अतिशय प्रभावी असा व्यायामाचा प्रकार आहे. त्यासाठी काय करायचं असतं तर त्यासाठी असे दोन हात जे आहेत असे समोर ठेवायचे असतात आणि हे जे आपलं शरीर आहे हे पूर्णपणे अशा पद्धतीने एका रेषेत ठेवायचं असतं. कंबर असं पूर्ण वर पण नको आणि पूर्ण असं खाली पण नको, तर ते असं सरळ रेषेत ठेवायचं असतं. आपले खांदे जे आहेत हे खांदे, हे कोपर या ठिकाणी खांद्यांच्या खाली असे ते ठेवायचे असतात. हे बघा या पद्धतीनं. आणि आपलं संपूर्ण शरीर जे आहे ते आपण या पद्धतीनं सरळ रेषेमध्ये ठेवायचं असतं. म्हणजे कंबर, पोट, त्यानंतर पाय वगैरे असं सगळं एका सरळ रेषेमध्ये ठेवायचं असतं. आणि या पद्धतीनं तुम्ही सुरुवात करू शकतात. हा आपल्याला खूप साधा वाटतो, परंतु हा खूप ताकदीचा असा व्यायाम प्रकार आहे. तुम्ही नवीन असणार तर तुम्ही 30 सेकंद, 20 सेकंद, 40 सेकंद करू शकतात. तुम्ही याचे 2-3 सेट करू शकतात. तुम्ही जेव्हा हा प्रकार वाढवतात तेव्हा अक्षरशः तुमचं पोट हे उडायला लागतं, अशा पद्धतीनं हालायला लागतं. याचे फायदे मी तुम्हाला सांगणार आहे, आधी बघून घ्या. म्हणजे आपलं पोट अक्षरशः थरथर करायला लागतं जेव्हा हा प्रकार तुम्ही वाढवतात. शेवटी शेवटी तुम्ही 1 मिनिट हा प्रकार करू शकतात. श्वासाची लय जी आहे ती संत गतीने सुरू ठेवायची आहे. श्वास म्हणजे असं कोंडून पण नाही ठेवायचा. ओके, तर या पद्धतीनं तुम्ही पुन्हा थोडा 10 सेकंदाचा 15 सेकंदाचा ब्रेक घेऊ शकतात आणि पुन्हा तुम्ही हा प्रकार करू शकतात. फक्त एक लक्षात घ्या की याच्या आधी वॉर्मअप करायला हवं. वॉर्मअप झालं आणि त्यानंतर मग plank किंवा कोणत्याही प्रकारचे व्यायाम करायचे. पुन्हा एकदा plank तुम्हाला मी करून दाखवतो. Plankचा मात्र पहिलाच प्रकार आहे, दुसरे फक्त शॉर्टकटमध्ये तुम्हाला नंतर सांगेल. ठीक आहे, या पद्धतीनं. ओके, बघा मगाशी म्हटलं त्याप्रमाणे अतिशय साधा सोपा वाटतो, परंतु अतिशय ताकदीचा. याचं महत्त्व मी सांगणार आहे ते ऐका, नंतर याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. खाली बघायचं, समोर नाही बघायचं, खाली बघत राहायचं या पद्धतीनं. ठीक आहे, हा झाला पहिला प्रकार. दुसरा अगदी साधा, फक्त सांगतो, नंतर तुम्ही सराव करा. हे बघा या पद्धतीनं. ठीक आहे. तिसरा, याला साईड plank म्हणतात. हे बघा, असा खांद्याच्या खाली कोपर, पाय इकडे बघा, पायावर पाय आणि शरीर असं वर करायचं पूर्णपणे. आणि बघा, हा पण तुम्ही सरावाने 30 सेकंद नंतर दररोज करत गेला तर एक एक मिनिटं करू शकता. काही लोक 12-12 मिनिटं सुद्धा करतात. मी ज्या सुशील सरांच्या ग्रुपमध्ये आहे तिथं 12 मिनिटं करणारे आहेत. पहिल्या प्रकारचा plank एका हाताने केलं तर दुसऱ्या हाताने पण करायचं असतं. हे बघा, खांद्याखाली कोपर, पाय या पद्धतीनं अगदी सरळ, पाय एकमेकांवर असे उचलायचे. मी जेव्हा ब्रेक घेऊन करतो तेव्हा मी एक एक मिनिटं करतोय, तुम्हाला फक्त आता लक्षात आणून देतोय. ओके, आणि नंतरचा जो आहे तो या पद्धतीनंच. यात तुम्ही पाय असे करू शकतात. बघा, अगदी सावकाश plank होत राहतं आणि पायाची हालचाल होत राहते. याच्यामुळे पोटाचे स्नायू खूप मजबूत होतात. फायदे अजून सांगणारच आहे, ते पूर्ण ऐका नंतर.
खांदेही मजबूत होतात. तर या पद्धतीने हे 4 प्रकार जे आहेत ते प्लँकचे होते. याचे फायदे खूप आहेत, ते फायदे मग मी तुम्हाला खरं तर सांगणार आहे. याच्यामुळे आपले कोरचे स्नायू बळकट होतात. म्हणजे आपले हे जे पाठ, आपलं जे सॉरी पोट जे असतं ना, तर ते पोटाच्या आजूबाजूचे स्नायू अतिशय मजबूत होतात आणि ते खूप गरजेचं असतं. त्यासोबत पाठ आणि कमरेचे स्नायू जे आहेत, आपली ही कंबर असते पाठीमागे बघा, बऱ्याच जणांना कंबरदुखीचा त्रास असतो, तर त्यांनी plank दररोज करायला हवं. त्याचे स्नायू आपले अगदी मजबूत होत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण एका सरळ रेषेमध्ये राहतो 1 मिनिट, 1.5 मिनिट किंवा 30 सेकंद, तर त्यामुळे आपल्या शरीराची स्थिरता जी आहे ती स्थिरता वाढत असते. आपली पाठदुखी या प्लँकमुळे, या व्यायामाच्या प्रकारामुळे कमी होत असते. पाठीच्या खालच्या भागाचे स्नायू त्यामुळे बळकट होतात. बऱ्याच जणांना तिथंच पाठीच्या खालच्या बाजूला त्रास होत असतो आणि त्यामुळे पाठदुखी कमी व्हायला मदत होत असते. पुढचा फायदा असा याचा की आपलं शारीरिक संतुलन वाढतं आणि लवचिकता वाढते, ज्याला इंग्रजीमध्ये फ्लेक्झिबिलिटी असं म्हणतात किंवा ज्याला आपण बॅलन्स असं म्हणतो. नंतर शारीरिक संतुलन म्हणजे बॅलन्स वाढतं आपलं आणि फ्लेक्झिबिलिटी म्हणजे लवचिकता आपली वाढत असते. आपल्या शरीराचा तोल सुधारत असतो, स्नायूंची लवचिकता आपली वाढत असते. आणि अजून एक खूप महत्त्वाचा फायदा असा आहे की बऱ्याच जणांना भूक लागत नाही, खाल्लेलं पचत नाही, तर हा व्यायामाचा प्रकार केल्यामुळे चयापचय जे आहे ते सुधारतं. आपल्या कॅलरी खूप बर्न होतात. कारण वजन का वाढतं आपलं, कारण आपण काही व्यायाम करत नाही किंवा आपण काही करत नाही, तर याच्याने कॅलरी आपल्या बर्न होत असतात, जळत असतात, आपलं चयापचय सुधारत असतं आणि त्यामुळे आपलं वजन जे आहे ना ते वजन नियंत्रणात राहत असतं. आपले खांदे आणि आपले हात जे आहेत ते अगदी मजबूत होतात या व्यायामाच्या प्रकाराने. तर त्यांचे स्नायू, कारण हे इथं अगदी बारीक बारीक स्नायू असतात, आपल्याला माहिती नसतात, मान, खांदे वगैरे हे स्नायू बळकट करणं खूप गरजेचं असतं आणि म्हणून आपण plank करायला पाहिजे. छातीचे आहे ना, तर छातीचे सुद्धा स्नायू मजबूत होतात, नुसतं खांदे आणि मान नाही, एक लक्षात घ्या. तर छातीचे सुद्धा स्नायू मजबूत होतात आणि त्यामुळे आपले दैनंदिन कामं करताना आपल्याला ती कामं करायला सोपं जातं, आपण थकत नाही. थोडक्यात सांगायला गेलं तर म्हणजे आपण जर पुन्हा पुन्हा plank केला ना तर आपला स्टॅमिना वाढतो, आपली क्षमता वाढते, आपली कार्यक्षमता वाढते. म्हणजे तुम्ही जर समजा तुमचं काम करत असताना थकत असताना तर तुम्ही थकणार नाहीत. मानसिक लाभ सुद्धा याचा खूप होत असतो, म्हणजे आपली एकाग्रता वाढते आणि आपली मानसिक शक्ती जी आहे ती वाढत असते. कारण यासाठी संयम गरजेचा असतो आणि लक्ष केंद्रित करावं लागतं आपल्याला. म्हणजे plank वगैरे या व्यायामाचे प्रकार करत असताना आपल्या मनामध्ये दुसरे विचार येता कामा नये, येत सुद्धा नाही, ते लक्षात घ्या. हा सर्वांग असा व्यायाम आहे, संपूर्ण शरीराला कार्यरत ठेवणारा हा व्यायाम आहे. कारण जेव्हा तुम्ही plank करताना तर तुमच्या म्हणजे अगदी हातापासून, कोपऱ्यांपासून तर खांद्यांपासून, तर तुमचे बायसेप दंड वगैरे पासून, तर मानेच्या स्नायूंपासून, खांद्यांच्या स्नायूपासून, पोटाच्या स्नायूंपासून, कमरेच्या स्नायूंपासून, तर तुमचं सगळं म्हणजे पाय आपल्याला टेकले असतात तिथपर्यंत संपूर्ण शरीराला कार्यरत ठेवणारा हा व्यायामाचा प्रकार आहे, ज्यामुळे अनेक स्नायू एकाच वेळी बळकट होत असतात. तर असा हा प्रकार आहे. याच्या काही टिप्स लक्षात घ्या. नियमितपणे आणि योग्य पद्धतीनं plank करा.
दुसरी गोष्ट, आहार आपला अगदी मजबूत ठेवा, प्रोटीनयुक्त आहार घ्या, कारण नुसता व्यायाम गरजेचा नसतो, त्यासोबत आपला आहार सुद्धा चांगला असायला पाहिजे. आणि नुसता आहार चांगला असून उपयोगाचा नाही, त्यासोबत व्यायाम पण असायला पाहिजे. आणि म्हणून व्यायाम आणि आहार, तुम्ही इतर व्यायामाचे प्रकार करताना देखील plank करू शकतात आणि करायला हवा. म्हणजे फक्त plankच करायचा असं नाही, इतर व्यायामाचे प्रकार जेव्हा तुम्ही करता त्यासोबत मध्ये plank आपण करायला हरकत नाही. तर नऊ शिके जर तुम्ही असणार, म्हणजे तुम्ही याच्या आधी कधी plank केलेला नसेल, व्यायामाचे इतर प्रकार केलेले नसतील, तर कमी वेळेपासून सुरुवात करा आणि नंतर हळूहळू तुम्ही हा व्यायामाचा प्रकार वाढवू शकतात. तर अशा पद्धतीनं आज योगा दिनाच्या निमित्ताने मी तुम्हाला व्यायामाचा एक अतिशय महत्त्वाचा प्रकार सांगितला आणि त्या एकाच प्रकार plankचे ४ प्रकार देखील मी तुम्हाला सांगितले. तर नक्कीच तुम्ही हे प्रकार करणार आणि आपली शारीरिक क्षमता जी आहे, लवचिकता जी आहे, शारीरिक मजबूती ज्याला आपण म्हणतो, स्टॅमिना ज्याला आपण म्हणतो, तो मी नक्की वाढवणार अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.